आज भव्य दिव्य असं जुना बैलपोळा हिंद केसरीचं मैदान पार पडत आणि या मैदानामध्ये आपल्याला पैलवान अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा सर्जासुद्धा पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि सर्जाचा पैरा हा असणार आहे साहिल हेमंत शेठ फुलोरे द्वारली कल्याण यांचा हिंद केसरी हरण्यासोबत. आणि मित्रांनो आपल्याला सर्जा आणि हरण्या हा जोड गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे मित्रांनो. आशुतोष अजय शेठ जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा घरचा हिंद केसरी साज पेडगाव मैदानाचा मानकरी जोड जुना बैलपोळा माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये पुन्हा एकदा एकत्र धुरळा उडवण्यासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याला उद्या हा घरचा साज पुन्हा एकदा एकत्र पळताना दिसणार आहे मित्रांनो. दिवाने आणि तेजा हा जोड आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सात वरती पळताना दिसणार आहे मित्रांनो. चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे असा बाबू शेठ माने घरणिकी घरणिकीकरांचा हिंद केसरी राजासुद्धा आपल्याला जुना बैलपोळा माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि राजाचा पैरा असणार आहे चालू सीझनची विक्रमी खरेदी सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथदादा कंदूरकरांचा राजा हा जोड आपल्याला आपल्याला हा जोड उद्या धुमाकूळ घालताना दिसणार आहे मित्रांनो. राजा आणि घरणिकीचा राजा कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मुंबईचा बेताज बादशाह बिंजोड किंग आणि घाटावरती धुमाकूळ घालणारा मथुर एक हजार एक आणि त्याच्यासोबत शिरसवडीकरांची हिंद केसरी रायफल या जोडनं दत्त जयंतीनिमित्त आयोजित केल्या जाणाऱ्या वडकी मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला होता. असा हा जोड जुना बैलपोळा माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सतरा तास क्रमांक आठ वरती मथुर आणि रायफलची गाडी असणार आहे मित्रांनो. आई एकविरा प्रसन्न घोट घोटकरांचा हिंद केसरी सर्जा मुंबईचं रॉकेट वेगाचं रॉकेट म्हणून ज्याची ओळख आहे असा घोटकरांचा सर्जा आणि मिलिंद शेठ पाटील कोहोजगाव अंबरनाथ यांचा दोन्ही साईड पब्लिक किंग भुंगाडॉन हा जोड आपल्याला माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि हा जोड गट क्रमांक पंधरा तास क्रमांक सहावरती पळणार आहे मित्रांनो. भुंगाडॉन आणि घोटचा सर्जा.
पृथ्वीराज भैया खुटवट फुरसंगे, शौर्य दैवत गोवेकर लोणंद यांचा आदत वयात प्रत्येक मैदानात धुमाकूळ घातलेला असा हा बैजा आणि त्याच्यासोबत राजेंद्र गाडवे वाई बोपर्डी, भरत चव्हाण कुमठे यांचा पब्लिक किंग लाडू जुना बैलपोळा माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये पळताना दिसणारे मित्रांनो. फुरसुंगीकरांचा बैजा आणि वाई बोपर्डीकरांचा पब्लिक किंग लाडू. अखंड महाराष्ट्राच्या नव्हे तर अखंड या जगाच्या मनावर अधिराज्य करणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत कारुंडे एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा हा चिक्या, हा जोड आपल्याला माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. गट क्रमांक नऊ, तास क्रमांक एक वरती.